मित्रांनो, आपल्या भारत देशावर प्राचीन काळापासूनच वेगवेगळ्या परकीय सत्तांनी आक्रमण केले आणि बरीचशी नासधूसही केलेली आहे. तर आपला जो ऐतिहासिक वारसा आहे, आपली जी प्राचीन संस्कृती आहे, त्याची काही चिन्हे आणि त्यातील तत्त्वज्ञान शिकवणी हे आपल्याला माहिती करणं हे आपलं एक कर्तव्य आहे आणि आपल्याला ते माहिती असणं आवश्यकसुद्धा आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, प्राचीन भारतीय चिन्हे ही आपली एक देणगी आहे, आपला एक ठेवा आहे. तर प्राचीन चिन्हे आपल्याला तत्वज्ञान शिकवणी आणि Hindu देवता, बौद्ध धर्मातील काही चिन्हे आणि वेगवेगळ्या धर्मातील वेगवेगळे चिन्हे हे त्यांचे प्रतिनिधित्व करतात. भारताच्या प्रतिमांच्या राष्ट्रीय चिन्हांमध्ये भूतकाळात घडलेल्या ब्रह्मांड आणि गूढ गोष्टींबद्दल काही छुपे विश्वास, काही छुपे रहस्यसुद्धा असू शकतात, जे भविष्यात घडू शकतात किंवा भविष्यात आपल्याला कामी पडू शकतात. प्राचीन भारतीय चिन्हे आणि त्याच्या अर्थांची माहिती, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे कालचक्र, म्हणजेच वेळेचे चक्र. हे काळाचे चाक आहे आणि बुद्धांच्या शिकवणीचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बौद्ध धर्मात बहुतेक वापरले जाते. हे जगाच्या निर्मितीचे प्रतीक आहे. कालचक्रामध्ये तुम्हाला एकूण आठ प्रवक्ते सापडतात, जे काळाची दिशा स्पष्ट करतात. प्रत्येक दिशेला एक शासक असतो आणि एक अद्वितीय गुण असतो. शक्तिशाली प्रतीक जगात उपचार आणि शांतता वाढवेल. सुंदर नमुना सजवण्यास कठीण आहे, परंतु त्यात खूप असे अर्थ लपलेले आहेत. दुसरं चिन्ह आहे आपलं ओम. ही प्राचीन भारतीय चिन्हे आहेत आणि त्यांचा अर्थ विश्वाची वास्तविकता दर्शवते. ते हिंदूंनी वापरलेले प्राचीन काळाचे एक प्रतीक आहे. जेव्हा ते प्रथम तयार केले गेले तेव्हा त्या तीन अक्षरे होती, ए यू एम. या शब्दाचा आवाज संपूर्ण विश्वात पसरेल यात काही शंका नाही. हा उच्च शक्तीचा मंत्र आहे आणि संस्कृतमधील अनेक अक्षरांचे मिश्रण आहे. प्रत्येकजण प्रार्थनेत ओमचा वापर करेल आणि मोठ्याने पाठ करेल. मंत्राचा अर्थ एम ए म्हणजे आत्मा आणि टी आर ए म्हणजे संरक्षण किंवा आघाडी. सर्व मंत्रांपैकी ओम हा महत्त्वाचा आहे. हे देवांच्या तीन महत्त्वपूर्ण पैलूंचे प्रतिनिधित्व करते. अ ब्रह्मा, यू विष्णू आणि एम शिव. हे तंत्र योग आणि अष्टांग योधा योगांमध्ये वापरले जाणारे प्रतीकसुद्धा आहे. त्यानंतरचे आपले चिन्ह आहे वडाचे झाड. हे झाड तुम्हाला प्रत्येक मंदिरात मिळेल. हे दिव्य आणि पवित्र आहे, जे जास्त काळ टिकते आणि सुपीक आहे.
या रूपात भक्त ब्रह्माची पूजा करतात. भगवान विष्णू झाडाच्या सालात असल्याचे आढळते. हे तिन्ही देवांचे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते अशी आपली श्रद्धा काही लोकांची आहे. ब्रह्म मुळात आणि शिव फांद्यात राहतात. झाडांची उत्पत्ती वेगवेगळ्या दिशेने वाढेल, जी जास्त काळ आणि अगदी शतके टिकू शकते. या वृक्षाखाली बसून अनेक संतांचे ज्ञान झालेले आहे, त्यांना ज्ञान मिळालेले आहे. हे झाड शास्त्रानुसार महत्त्वाचे आहे. त्यानंतरचे चिन्ह आहे आपले श्रीचक्र. हजारो वर्षापासून भक्ती, मध्यस्थी आणि उपासनेसाठी वापरली जाणारी ही पवित्र भूमिती आहे. नऊ इंटरलॉकिंग त्रिकोणांचा मध्यबिंदू यात असतो. चार सरळ त्रिकोण पुल्लिंगी बाजूने चित्रण करतील आणि पाच उलटी त्रिकोण स्त्रीलिंगी म्हणजे शक्तीचे प्रतिनिधित्व करतात अशी याचे स्वरूप आहे. या नऊ इंटरलॉकिंग त्रिकोणांमध्ये चाळीस लहान त्रिकोण असतील. हे प्रत्येक देवतेचे घर आहे ज्याच्या अस्तित्वाचे विशिष्ट काहीतरी कारण आहे. श्रीयंत्र मेरू पर्वताचे चित्रण करते, जो वैश्विक पर्वत म्हणून ओळखला जातो आणि विश्वाचे केंद्र आहे. ही अशी जागा आहे जिथे जगात सर्व काही एक होते, अशी श्रद्धा या चिन्हातून व्यक्त केलेली आहे. त्यानंतरची चिन्ह आहे आपले स्वस्तिक. हे भारतातील प्राचीन प्रतीकांपैकी एक आहे आणि हिंदूंना घाबरवणारे देखील आहे. स्वस्तिकाचे चार दिशांना होका यंत्राचे चार बिंदू दर्शवले जातात. हे जीवन, शांती आणि शुभेच्छा यांच्याशी संबंधित आहे आणि सूर्य आणि अग्निभोवती हे फिरते. भारतातील रॉक आणि गुहा चित्रांमध्ये तुम्हाला हे चिन्ह नक्कीच सापडेल. प्रतीक शुद्धता, स्थिरता, प्रामाणिकपणा आणि सत्य देखील दर्शवते. नवीन घरे आणि नवीन हिशोबाच्या पुस्तकांवर हे खूण तुम्हाला करताना लोक आढळतात. त्यानंतरची चिन्ह आहे व्यापारी चिन्ह. ईस्ट इंडिया कंपनीने पूर्व भारतीयात फारसा व्यापार केला नाही, परंतु भारतीय उपखंड आणि चीनची मीठ, चहा, रंग, अफू, रेशीम आणि कापूस यासारख्या विविध वस्तूंचा व्यवहार केला. ईस्ट इंडिया कंपनीमध्ये सरकारचा कोणताही वाटा नाही आणि त्यांच्या व्यवसायाच्या कामकाजावर त्यांचे नियंत्रण फारच कमी आहे. ईस्ट इंडियामधील लंडन व्यापाराने त्यांची ओळख दर्शवण्यासाठी चिन्हांची मालिका विकसित केलेली आहे. त्यांनी बाले मार्कची रचना केली, जे पार्सल बंदरावर आल्यावर ओळखू देते आणि ट्रेडिंग फ्लोअरवर विकले जाते. तर सतराशेच्या दशकापासून हे चिन्ह विकसित झालेले होते. हे हृदयाच्या आकारात आहे आणि कंपनीची प्रारंभिक अक्षरे याच्यामध्ये आहेत. याची ओळख म्हणून आपल्याला ही माहिती असणं गरजेचं आहे. ईस्ट इंडिया कंपनीचे मर्चंट मार्क याला म्हटले जाते. चिन्हाला चॉप म्हणतात, ज्याचा अर्थ मुद्रांक आहे. त्यात ईस्ट इंडियन कंपनीची उत्पादने दर्शवलेली असतात आणि ते गुणवत्तेचेही प्रतीक आहे. हे प्रतीक प्रसिद्ध भारतीय चिन्हे आणि या चिन्हांपैकी एक म्हटले जाते. त्यानंतरचे चिन्ह आहे coat of arms. East India कंपनीचे हे आणखी एक प्रतीक आहे जी राणी एलिझाबेथच्या मार्गदर्शनाखाली तयार केले गेले होते. हे आत्मविश्वासाचे प्रतीक आहे आणि शाही संरक्षणाचे प्रतिनिधित्व करते. त्यानंतरचे महत्त्वाचे चिन्ह आहे गरुड. गरुड हे प्रतीक आहे जे गुप्त शासकांनी निवडले आहे. हे तुम्हाला ध्वजामध्ये सापडेल. ते भगवान विष्णूचे अनुयायी असल्याचे यावरून दिसून येते. याशिवाय गरुड हा भगवान शंकराचा रथ म्हटला जातो. नंतर ध्वजा हे शाही प्रतीक बनले आहे. हे जे सैन्याने लढताना ठेवलेले दिसते आपल्याला. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गरुड चिन्हे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आढळतात, जसे बागकॉक येथील बौद्ध मंदिरातील गरुड. त्यानंतर गरुड ब्रास स्टू ट्रॅव्हल वेदी तपशिलांसाठी आपल्याला इथेही आढळेल. त्यानंतर गरुड वॉल स्टॅच्यू हा सुद्धा एक प्रकार आहे. त्यानंतर जी चिन्ह आहे आपले ध्वजा आणि पताका. इसवी सन पूर्व तीनशे बावीसमध्ये मौर्य घराण्याने वापरलेली ही दोन चिन्हे आहेत ज्याचा उगम मगधपासून झाला. सैन्याने ही चिन्हे वापरलेली आहेत. पाटलकांचा वापर फेस्टूनमध्ये याचा केला जातो. शूरवीरांच्या रथांवर ध्वज अशा प्रकारचा आढळतो. तर या प्रकारचा ध्वज हा सांगा मठाचे छ ल्हासा तिबेट येथे आढळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे चिन्ह आपण धार्मिक प्रकारचे चिन्ह आपण या व्हिडिओत पाहिले. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.